आमदार श्री रत्नाकर माणिकराव गुट्टे, आमदार श्री रत्नाकर माणिकराव गुट्टे, आमदार श्री रत्नाकर माणिकराव गुट्टे, श्री रत्नाकर माणिकराव गुट्टे आमदार यांचा जन्म 12 ऑगस्ट 1958 या रोजी दैठणा घाट, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड येथे झाला. त्यांचं शिक्षण 9वी झालेलं असून त्यांना मराठी व हिंदी या भाषा येतात. ते विवाहित असून त्यांच्या पत्नी श्रीमती सुदामती या आहेत. त्यांना एकूण 2 मुलगे व 1 मुलगी असे एकूण 3 अपत्य आहेत. त्यांचा व्यवसाय उद्योग व शेती असून समाजकार्यामध्ये ते कार्यरत आहेत. गंगाखेड 97, जिल्हा परभणी. राष्ट्रीय समाज पक्षातर्फे ते महाराष्ट्राच्या विधानसभेवर निवडून आलेले आहेत 2019च्या निवडणुकीमध्ये. आता त्यांचं मतदारसंघामध्ये जे कार्य होतं किंवा त्यांचं एकंदरीत दृष्टिकोनातून एक कामं केलेलं त्यांनी, त्या संदर्भातली एक थोडीशी माहिती. ते Gangakhed multi state co-op credit सोसायटीचे 2012 पासून संस्थापक अध्यक्ष आहेत. त्यानंतर गरजू रुग्णांना मदत करणं, रक्तदान शिबिराचं आयोजन, सन 2015मध्ये राज्यस्तरीय भजन स्पर्धेचं आयोजन त्यांनी केलं. दुष्काळी भागात स्वखर्चाने 100 बोरवेल घेतल्या, तसेच टँकरद्वारे पाणी वाटप केलं. परळी वैजनाथ येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभा केला. संत जनाबाई मंदिराच्या कळसाचं काम पूर्ण त्यांनी केलं. आणि महत्त्वाचं म्हणजे गंगाखेड तालुक्यात 151 बांधारे बांधून त्यांनी पूर्ण केलेले आहेत. आणि अनेक वर्षापासून संत सोपान काका पुण्यतिथीनिमित्त महाप्रसादाचे आयोजन ते करतात. श्रीलंकेतील कोलंबिया विद्यापीठातून त्यांना outstanding work in the field of social work या विषयात डॉक्टरेट मिळाले. मराठवाडा भूषण मित्र गौरव पुरस्काराने ते सन्मानित झाले आहेत. आणि 2004मध्ये Great Achiever of Industrial Excellence Award दोन त्यांना मिळालेले आहे. तसंच 2004मध्ये लाईफ टाईम उद्योग अचिव्हमेंट अवॉर्ड, तसेच सन 2005मध्ये एक्सलन्स अवॉर्ड व 2008मध्ये NCCL अवॉर्डने ते सन्मानित केलेले आहे. ऑक्टोबर 2019मध्ये त्यांची महाराष्ट्र वर निवड झालेली आहे विधानसभेवर. त्यांनी America, Australia, South Africa, New Zealand, London, त्यानंतर जर्मनी, जपान, इंडोनेशिया, चीन, Thailand, Amsterdam, Italy, Myanmar, New York, Paris, Zurich, Sri Lanka, Singapore, Dubai इत्यादी देशांचा सरकारी खर्चाने अभ्यास दौरा केलेला आहे. त्यानंतर अशा पद्धतीचं त्यांनी खूप मोठं सामाजिक कार्य केलं आहे. ते राहायला रामसीता सदन, कोदी रोड, जनाबाई नगर, गंगाखेड, जिल्हा परभणी येथे राहतात. तसेच त्यांचा फ्लॅट क्रमांक 72, 7वा मजला, 15 अ, सारंग तरंग, सी फेस, वरळी, मुंबई येथे निवासस्थान त्यांचं आहे आणि कार्यालय ही आहे. आता या रत्नाकर माणिकराव गुट्टे आमदार हे 97 गंगाखेड मतदारसंघातून 2019ला निवडून आले. तर यांची त्यावेळची परिस्थिती काय होती निवडणुकीची ते आपण बघू. त्यावेळेस एकूण मतदान झालं 2,69,918 आणि पैकी राष्ट्रीय समाज पक्षाचे हे गुट्टे, आमदार गुट्टे यांना 81,169 इतकी मतं मिळाली. त्यानंतर त्यांच्या विरोधात राहिलेले श्री विशाल कदम शिवसेनेचे, त्यांना 63,111 मतं मिळाली. त्यानंतर श्री सीताराम गंधाट अपक्ष म्हणून उभे राहिले होते, त्यांना 52,247 मतं मिळाली. त्यानंतर श्रीमती करुणाबाई कुनकीर हे वंचित बहुजन आघाडीच्या होत्या, यांना 28,837 मतं मिळाली. आणि संतोष मुरकुटे म्हणून होते, त्यांना अपक्ष, त्यांना 22,955 इतकी मतं मिळाली. म्हणजे 2,69,000 मतापैकी 81,000 मतं ही यांना मिळाली आणि उरलेली जी मतं मिळाली जी 1,80,000पर्यंत आहेत ती विरोधी सर्व मतदारांना मिळून मिळाली. त्यामुळे आताच्या ह्या निवडणुकीमध्ये हे तिकीट या मतदारसंघाचं शिवसेनेला मिळतं की वंचित बहुजन आघाडीला मिळतं की अपक्ष उमेदवाराला मिळतं, की कुणाला समाज पक्षाला त्यांचं तिकीट तर त्यांना निवडून उभे राहणारच आहेत, परंतु त्यांच्या विरोधामध्ये जे उमेदवार उभे राहतील तर त्यांची परिस्थिती येथे विचारात घेतली पाहिजे. कारण हे 2,69,000 या मतापैकी फक्त 81,000 मतच फक्त त्यांना मिळालेले आहेत आणि उरलेले 1 लाख जवळजवळ 1,80,000 मतं ही त्यांच्या विरोधात आहेत. म्हणजे यावेळेस त्यांना मोठी दक्षता घ्यावी लागेल निवडून येण्यासाठी, किंवा एक वेगळ्या पद्धतीचं काम त्यांना करावे लागेल, किंवा मतदारसंघामध्ये आतापासूनच थोडासा जोर लावून जर त्यांनी काम केलं तर कदाचित ते निवडून येऊ शकतील. आणि सांगता येत नाही काय परिस्थिती होती, कारण आता शिवसेनेची दोन तट पडले, राष्ट्रवादीचे दोन तट पडले, परत तीन पक्षाचं सरकार झालं, तीन पक्षाचे विरोधक झाले. त्यामुळे या मतदारसंघामध्ये नेमकं काय होईल हे आज तरी सांगता येणार नाही. पण एक मात्र गोष्टी खरी, या मतदारसंघामध्ये जे काय होणार आहे ते चांगलंच होणार आहे. हेतून जे आमदार किंवा कोण निवडून गेले असतील तर ते त्यांचं त्यावेळेस जे राजकारण होतं ते त्यावेळेस आम्ही प्रत्येक आमदाराची महाराष्ट्रातल्या माहिती देत असतो, खासदारांची भारतातल्या माहिती देत असतो. आमचं ATM new world channel या चॅनलला एक सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा आणि तुम्ही कॉमेंटही करू शकता की हे आमदार परत निवडून येतात का, आले का, किती मताने येतील वगैरे या संदर्भामध्ये. आणि या मतदारसंघामध्ये जी परिस्थिती आहे ती आपल्याला यावेळेस समजू शकेल. म्हणून जास्तीत जास्त या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करून एक कॉमेंटही करायला विसरू नका.